हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली साधकांचा आत्मसंवाद या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपण संवाद साधत आहोत जळगाव येथील ज्येष्ठ साधिका दायमाताई यांच्याशी. दायमाताई, मागच्या भागामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की तुम्ही सूक्ष्म रूपाने ऋषिकेशच्या समाधीला गेला होतात, तेव्हा काय घडलं होतं?
तेव्हा असं झालं की मी आधी कुठे माझ्या वाचण्यात शास्त्रामध्ये असं आलेलं होतं की जिथे माणसांच्या समाधी वगैरे असतात किंवा हाडं असतात तिथं ते स्मशान म्हटलं जातं. तर माझ्या मनात शंका आली की स्वामीजी भी तो वहाँ है समाधि में, तो वो कोई स्मशान थोड़ी है, वो तो तीर्थ बन गया. मैं बोली चलो. तो मैं ऋषिकेश को सूक्ष्म रूप से गई गई तो मैं बोली अंदर चलो. तो अंदर जाए कैसे? तो स्वामी जी का जो मुख्य द्वार है समाधि का, तो वहाँ पर राम लक्ष्मण सीता इतने बड़े स्वरूप में खड़े हैं कि अंदर जाने कोई जगह नहीं है. तो मैं सूक्ष्म रूप से अंदर चुपके से घुस गई. घुस गई तो अंदर देखूँ तो इतने देवता इतने देवता, वो सब परिक्रमा भर के सभी देवता है, मुकुट वगैरह डाले हुए सब, पहचान नहीं पाई मैं, पर सब उनकी गर्दी बहुत है. तो मैं ऊपर देखने लगी, ऊपर देखने लगी तो ऊपर से ये सनक सनंदन जो होते हैं चारों भाई, तो इनमें से एक ऊपर से नीचे उतर रहे हैं स्वामी जी के समाधि की ओर, समाधि में बात करने के लिए. फिर मैं अंदर गई तो वो स्वामी जी के ऊपर जो वहाँ गुरुलिंग है रखा हुआ, जो लिंग है उसको जल चढ़ाते हैं, गंगा जल और बेलपत्री चढ़ाते हैं. मैं उन्हें देखने गई तो वहाँ पर भी कांच का लिंग हो गया और उसमें स्वामी जी का मुख आ गया, शिवानंद जी का.
बर बर
मैं बोली देखो जीव शिव एक है, स्वामी जी और शंकर भगवान एक है, जब इतने देवी देवता आते हैं और ये शास्त्रों में जो कोई लिखते हैं तो वो कैसी बात सच्ची मानना.
खरं.
हम्म.
आणि हे सगळं तुम्ही आईंना सांगितलं, मग आई काय म्हणाल्या?
हो. आई म्हणत <laughs> जीव स्वामीजी शिवरूपच होते ना, तर त्यांना भेटायला सगळे देव येणारच.
हां, बरं. हे विशेष दर्शन होतं तुम्हाला झालेलं.
हम्म. आपने ज्ञानेश्वरी तो कभी पढ़ी नहीं, लेकिन ज्ञानेश्वरी में के बारे में जो आपको अनुभव हुआ कि रत्न के कुछ पहाड़ दिखे वगैरह, वो क्या बात है?
एक दफ़ा क्या हुआ, मैं माता जी के घर को गई थी तो माता जी बोले तू ज्ञानेश्वरी सुन बोले. उन्होंने कुछ रेडियो में या इसमें क्या बोलते वो रिकॉर्ड लगाते हैं ना, हाँ टेप रिकॉर्ड में, तो बोले ज्ञानेश्वरी है तो तू सुन बोले.
टेप रेकॉर्डर.
थोड़ी सी सुनने लगी पर मुझे तो उसमें ध्यान लग गया. उसमें ध्यान लग गया तो पहले तो मुझे माता जी दिखे जो शंकर भगवान के अवतार में दिखे, वहाँ वो तांडव नृत्य कर रहे थे माता जी. तो मैंने आंखें ऐसा करा, मैं बोली माता जी तांडव नृत्य कैसे कर रहे हैं, पर वो ठीक ही लगा. तो बाद में जो हिमालय पर्वत के अंदर, हिमालय पर गई मैं, तो हिमालय के अंदर एक बड़े बड़े चौकोन चौकोन जैसे वाफे होते हैं वैसे, तो उसमें हीरे पाचू मनके ऐसे सब चमकने वाले सब भरे हुए हैं. तो उसमें मुझे आवाज़ आई कि यहाँ इतने रत्न जैसे इतने रत्न है, इतने साधु संत यहाँ तपस्या करते हैं हिमालय.
हा रत्नांचा डोंगर तुम्ही पाहिलात आणि असाच एक अनुभव तुम्हाला झिपरू अण्णांच्या समाधीवर पण आला.
म्हणजे
एक
हम्म हाँ, अण्णा झिपरू अण्णा.
अपने जलगांव जलगांव के पास जो नशीराबाद है,
हां.
हाँ हम्म
वहाँ ये पहुँचे हुए संत, ज्ञानी संत जी झिपरू अन्ना होके गए, तो उनके बारे में जरा बताओ.
हम्म हम्म हाँ, नशीराबाद में, जलगांव जिले में नशीराबाद में झिपरू अन्ना की समाधि है. वहाँ भी माता जी ने एक दिन शिविर लिया था. तो शिविर में हम जो गए तो वहाँ भी ध्यान करने का तो सबको शौक होता, सब बैठते ही है, तो ध्यान कर ध्यान कर समाधि के नीचे से रत्नों की नदी बह रही है. तो उसमें खन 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 आवाज आ रहा है. एक तरफ माताजी खड़े हैं, एक तरफ एक तरफ मैं खड़ी हूँ. तो माताजी बोले अगो हे कुबेराचं धन आहे, हे नकोय आपल्याला. मैं बोले माताजी tapovan के लिए चाहिए ना.
वा, <laughs>
हम्म, उसके ऊपर क्या जवाब दिया माताजी ने?
माताजी बोले तपोवनसाठी तर पाहिजेच म्हणे, पण इतकं इतकं नको आहे.
अशा प्रकारे नको. हम्म, हम्म,
अशा प्रकारे. बरं, एकदा काहीतरी कापसाच्या गाठोड्यांचा पण तुम्हाला अनुभव आलेला आहे.
हम्म, हम्म.
त्या दिवसात आहे ना, खरं सांगायला तर आईंच्या पायावर हरभऱ्याच्या डाळीसारखे फोडे फार झालेले होते, काळे काळे असे थोडेसे, फार दुखायचे आईंचे पाय. आणि मी कसं केलं ध्यानातून, एका गाठोड्यात पिंजलेला कापूस आहे, एका पिशवीमध्ये सरकीसकट कापूस आहे, हे दोन घेऊन मी पळत पळत आईंच्या घरी गेले. आता कशासाठी गेले ते मला माहिती, पण गेले होते. तर दारामध्ये गेले, एका दारातून हेमंत भाऊ उभे आहेत, एका दारातून आई उभे आहेत, आणि त्या हॉलमध्ये काळे घाणेरडे असे छोटे छोटे गाठडे इतके पडले आहेत की बस पाय ठेवायला जागा नाही आहे. तर हेमंत भाऊ म्हटले, देखो बोले दायमा भाई, हमारे घर में पाँव रखने को जगह नहीं, सारा गांव का ही बोझा हमारे घर में आके पड़ा है बोले. मी म्हटलं खरंच, आणि त्यांच्या सगळ्यावर नावं पण होती, पण मी काही तेवढी वाचली नाही. पण मी म्हटलं बाप रे, इतना इतने गठड़े माताजी घर में पड़े गंदे. मैं बोली मेरा तो हलका ही है बोझा, मैं तो मेरा उठा लेती.
हा विचार.
मी माझ्या दोन्ही त्या गठड्या उचलल्या आणि जशी परत फिरले.
तर हे आईंना सांगितलं, आई म्हणे तू तुझं बोझं उचललंय ना, फार चांगलं केलं म्हणे.
वा, तुम्हाला येणारे सगळेच अनुभव एकंदरीत दिव्य आहेत.
आपको ध्यान में जो शेषनाग <laughs>
तो काय अनुभव होता?
मेरे तो मन में ही नहीं कि भाई ऐसा हो सकता है क्या, मुझे कभी पढ़ा भी नहीं, कुछ सुना भी नहीं कोई से, पर मैं खुद ही शेषनाग यानी इतनी बड़ी, इतना बड़ा शरीर हो गया मेरा कि पूछो ही मत। जैसे खंबे सर की मोटी हो गई मैं, इतनी जाड़ी और पीले रंग की हुई, सोनेरी कलर की। तो मैं इतनी बड़ी, इतनी बड़ी, इतनी ऊंची हुई कि मैंने मांडी डाली तो सिंहासन सरीका हो गया। तो और मेरे फणा देखो तो इतना बड़ा हो गया, तो इतना बड़ा फणा मेरा एक ही था। और माँ जैसे माँ मैंने सिंहासन बनाया और माता जी को गोद में ले लिया। तो माता जी को तो जैसे पीताम्बर सरी की नीली साड़ी थी और माता जी इतने गोरे, इतने गोरे, चांद सरी का मुखड़ा उनका। मैंने ले लिया, मांडी पर लेके मैं डोल रही हूँ, मैं माता जी का दर्शन कर रही हूँ। तो इतना अच्छा लगा कि वो बात कहने में नहीं आती है. फिर माताजी को बोले तो माताजी बोले घेतलं ना मला मांडीवर, फार चांगलं झालं म्हणा.
वा, म्हणजे तुम्ही शेषनाग होता आणि आई भगवान विष्णू.
हम्म,
वा, खरंच म्हणजे हा फार चित्तथरारक असा अनुभव आहे.
वा वा.
आणि एकदा आईंच्या पाठीवर तुम्ही काहीतरी बघितलं होतं.
हरिओम. होय, एकदा गुरुपुष्यामृत योग होता. त्याच्या आदल्या दिवशी माझी आई, मोठी बहीण पुण्याहून आम्ही, मी माझ्याबरोबर आईंच्याकडे गुरुमंत्र घ्यायला आलो होतो. सकाळी आईने त्यांना दोघींना दिला गुरुमंत्र आणि पूजा वगैरे झाली आमची, पाद्यपूजा वगैरे. त्यावेळेला आई म्हटल्या, अगं तू माझ्या पाठीवर काही कधी पाहिलंस का? म्हटलं नाही. म्हणजे ओम वगैरे पाहिले होते पण इतकं काही जास्त पाहिलं पाहण्यात नाही आलं. म्हणे दार लाव. दार लावलं तर म्हटलं आईने झंपर वगैरे काढलं ना, मग बघ म्हणे पाठीवर काय दिसतंय का. पाठ इतकी तापली होती, इतकी तापली होती की लाल वेल्वेटसारखी आईची पाठ झाली होती. तेव्हा मला आतून झालं की ज्ञानेश्वरांनी जे पाठीवर मांडे थापायला सांगितलं मुक्ताबाईला, तर ते खरंच आहे.
म्हणजे एका योगीची योगिनीची शक्ती काय, हम्म.
इतनी शक्ति होती है, इतनी गर्म हुई माता जी की पाठ. उसमें मैं अच्छे तरह से देख रहे थे तो ये मान पीछे की जो रहती है ऊपर के बाजू तो माता जी के चरणों की एड़ियाँ थी, नीचे अंगुलियाँ थी, ऐसे ऐसे पांव रखे हुए थे. तो हमने दर्शन करे, पर हमें अक्कल कम होती है ना, तो हमने वहाँ पूजा करना चाहिए या फूल चढ़ाना चाहिए या कुछ तो भी करना चाहिए, आरती कुछ करा नहीं. माताजी को बोले, माताजी पावलं दिसतात मागे, पादुकासारख्या दोन दिसतात म्हटलं. अगं ते कैलास मलम वगैरे घे, काय घे, हे घे, वॅसलीन घे, काय. आईने जे सांगितलं ते घेतलं, सगळं लावलं आईना मागे पाठीला हाताने. पण इतकं काही डोकं चाललं नाही का आरती तरी करावी की कोणाची पावलं असतील.
त्याचे फोटो काढून घ्यावे.
हां, काही नाही फोटो.
हं. हं, हं.
मग तर मग तर तेच तर मला शंका मना इथून तर गेले, मग मी जळगावला गेले, मनात इतकी शंका, इतकी काहूर माजलेलं की ते पावलं कोणाची असणार, स्वामीजी आहे, स्वामीजी की का कोणाची पावलं असणार, आईची तर पावलं नाही, आई तर बसल्या होत्या ना.
पण मग ते कुणाची पावलं होती? हं.
तर तेव्हा माझ्या त्या आई इतक्या मोठ्या स्वरूपात बसलेल्या दिसल्या मला ध्यानात, की आईंची मांडी जमिनीवर आहे आणि डोकं एकदम आकाशाला भिडल्यासारखं, इतकी मोठी मूर्ती, विराट रूप आईंचं दिसलं. त्याच्यामध्ये पोटातून ब्रह्माजी आणि विष्णूजी शिरतात. ते म्हणे मैं पहले जाता, ये बोले मैं पहले जाता.
बापरे!
तर मी सूक्ष्म रूपाने आईंच्या मागे गेले, म्हणजे कुठं निघतात बघायचं आपण.
हां.
तर मग बा मागे गेले, मागे गेले तर ते निघतात का नाही निघतात ते बघत नाही, पण वरपर्यंत त्यांच्या वरपर्यंत शिवलिंग होतं मोठं, हे मानेपर्यंत शिवलिंग होतं आणि वर आईंचं तोंड होतं.
बापरे! हां.
म्हटलं जाने दो, ब्रह्मा विष्णू महेश उनसे ऊपर अपना माताजी है ना, जाने दो.
हां. हां.
हं, हं.
म्हणजे ती एक कथा आहे की जेव्हा ब्रह्मा आणि विष्णू कोण मोठं ह्याच्या
हं, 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 हं,
हं.
ह्याच्या त्यांच्यामध्ये एक ती स्पर्धा लागलेली असते आणि वरती पाहतात तर ते शिवलिंग अगदी त्याला आदी नाही आणि अंत नाही.
हं. प-
तो अनुभव तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळाला म्हणजे खरंच तुम्ही किती भाग्यवान आहात.
पाहिलं.
लेकिन लेकिन यह मैं पूछना चाहता हूँ, इसके बारे में आपको आपने माताजी को कभी पूछा क्या?
हाँ,
तो माताजी ने क्या कहा उसके ऊपर?
माताजी बोले तू ही तेरा अर्थ लगा,
हां.
अच्छा. <laughs>
तू ही तू तू निकाल अर्थ क्या होता है. आई असं म्हणणार नाही ना की मी सगळ्यात मोठी आहे,
बरोबर.
नाही.
असं आई स्वतःहून म्हणत नाही ना. आपल्याला समजतं सगळ्यांच्या वर आई आहे, जाने दो सबको छोडो.
खरं. आणि आई शिवस्वरूप आहेत.
आई शिव
तुम्ही यानंतरही एकदा आईंच्या शरीरामध्ये सूक्ष्म रूपाने प्रवेश केला होता. म्हणजे हे खरं तर आमच्यासाठी ऐकताना असं अंगावर काटा येतोय, पण हा अनुभव काय होता?
हां हां मला हा अनुभव असा होता की आईंची मिरवणूक फार मोठी निघाली होती हत्तीवरून, हत्तीवरून
कुठे मिरजला? हं.
जळगावला ध्यानात ध्यानात मोठी मिरवणूक काढली,
जळगावला? हां, ध्यानात निघाल्या.
ध्यानामध्ये. हां.
मोठी मिरवणूक मी हत्तीवरून आईंची काढली. तर आई हत्तीवरून खाली उतरतात आणि मी मोठा पडदा लावला होता आणि त्यामध्ये एका बाजूला स्वामीजींचा फोटो ठेवला, एका बाजूला त्यांच्याकडे मोठ्या ताटामध्ये सगळी पूजेची सामग्री ठेवली, एका बाजूला आईंचं ता आसन केलं आणि तिथं भोजनाची सामग्री ठेवली. आईंना धरून मी त्या पडद्यामध्ये गेले. आईंना म्हटलं, आई तुम्ही लवकर लवकर काहीतरी प्रसाद ग्रहण करा, नाहीतर लोकं फार येतील, तुम्हाला खाऊ पण देणार नाही असं. त्यावेळेला माझ्या मनात काय शंका होती आधी की आई म्हणतात ना की मी आशीर्वाद देते, नमस्कार घेते, तर ते सुद्धा मी स्वामीजींना विचारून घेते. हा आई नेहमी सांगायचे आम्हाला. तर मी मनात म्हणायची की प्रत्येक टाइम में माताजी कब पूछने जाती होंगी अंदर माता स्वामीजी को, असा मला शंका. तर त्या शंकेचं निरासन याच्यात झालं.
तर आई काय म्हटल्या, थांब म्हणे थोडीशी, मला थांब, मी बारीक झाले आणि कशी विचार कशी बोलते ते मला समजत नाही, आईच्या मांडीला चिकटलेल्यासारखं जराशी. तर आई म्हणे थांब. तर आई, मी जेवायचं सांगितलं ना, आई म्हणे थांब, मी बारीक झाले. आई त्या स्वामीजी फोटोकडे गेल्या तर स्वामीजींची स्वतःची मूर्ती झाली, स्वतः स्वामीजी तयार झाले. आई म्हणे मैं इसको क्या देऊ? स्वामीजी म्हटले ये आपके भक्त है, आपको इसको देना ही चाहिए, आशीर्वाद देना ही चाहिए.
वाह! मग आईंनी तुम्हाला काय आशीर्वाद दिला?
तर त्यावेळेला मी भुईमुंगाच्या शेंग एवढी झाली होती बाहेर.
बर.
तर आईने हात ठेवला, माझी फोलपटं दोन्ही फुटली, मी मधून निघाले. आई म्हणे ह्या इथं दार आहे म्हणे, या दाराला कडी नाही, कुलूप नाही, ढकलायचं आहे आणि तिकडे जायचं आहे. तर मी तिकडे गेले. तिकडे गेले, इतकी स्वच्छता, इतकी सुंदर व्यवस्था आहे त्या भागात की हद्दच्या बाहेर, पण माणूस म्हणून कोणीच नाही, सुनसान. तर मी तिकडे गेले, मग या यहाँ किसको बोलना, हमें सबको सुनाने के लिए नीचे जाना ही पड़ेगा.
वाह!
आपके बारे में माताजी कुछ कहती थी हमेशा, वो क्या बात थी, वो क्या चीज़ थी?
माताजी ने सभी को बोलते थे कि सीता की चित्त शुद्धि है, अंदर से शुद्ध है, अंदर से बहुत शुद्ध है, ऐसा सभी को ये बोलते थे. और आप नीचे रहते हो, मला सांगितलं तू खाली असते ना तेव्हा मला फार बरं वाटतं म्हणे, चैतन्य भरल्यासारखं वाटतं म्हणे.
बर.
वाह वाह.
आणि अ, शक्यतो गुरु शिष्याची प परीक्षा घेतात, पण तुम्ही एकदा चक्क आईंचीच परीक्षा घेतली. तो अनुभव काय होता?
मोठ्या लोकांची म्हणा, गुरूंची म्हणा, अशी काही बी झाली तर आपण बोलायला नको होतं ते मला माहीत नाही. पण एकदा आईंची खोली वगैरे मी साफ करत होते, तर तेव्हा आई बाहेर फिरायला गेल्या, आईंच्या हाताने गिझर चालू राहिलं, चालू राहिलं तर पाणी उकळत होतं, पाणी पण थोडंच होतं, चार बोट. तर मी भरलं त्याला, परत बंद केलं वगैरे, व्यवस्थित झालं सगळं. पण आता सांगायला कशाला पाहिजे आईंना, पण माझ्याने राहवलं नाही. संध्याकाळी मी आईंना सांगाय सांगितलं सात वाजता की आई आज आहे ना तुमच्या आप-, तुमच्या हाताने ना गिझर चालू राहिला बघा, आणि तुम्ही फिरायला गेला ना तर पाणी उकळत होतं, आम्ही बंद वगैरे केलं.
हम्म.
असं होय, अगं तर चालू करून बघ परत तापतंय का नाही, नाही तर सकाळी माझी फजिती होणार. म्हटलं नाही ता-, आई चांगलं आहे ते तापतंय. म्हटलं नाही गं, आधी म्हणे कोणाच्या हातून राहिलं तर ते कॉईल वगैरे काही जळून गेल्या होत्या, तर तसं व्हायला नको. तर म्हणे नाही नाही बघ म्हणे, आधी चालू करून बघ तापतंय का पाणी. मैंने चालू चालू केलं आणि काही कामानिमित्तानं खाली आले तर झालं, विसरूनच गेले, खालीच राहिले, मी काही वर गेलेच नाही. रात्रभर ते पाणी उकळून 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 थोडं थोडं ते झाकण करतंय त्याचं.
हां.
<laughs> आई आई बाथरूममध्ये गेल्या, ते झाकण उडतंय सगळं. आईने बंद वगैरे केलं आईच्या. <laughs> <chuckles> आईने सांगितलं हे छान झालं म्हणे आज. थोड्या वेळाने मी इकडून फिरते तिकडून फिरते, मला कळलं की रात्रभर गिजर चालू राहिला, मरो. मी म्हणलं भूकंप झाला तर बरं होईल, मी आतमध्ये जाऊन <chuckles> चालली जाते. <laughs>
<chuckles> पण आईंचा ओरडा खायला नको.
<chuckles> मला इतकी आतून घाब, म्हटलं कसं झालं आपल्या हाताने. आई म्हणा इकडून पाहिलं, अहो सीताबाई वर या की म्हणा, सीताबाई वर या की म्हणा. <laughs> म्हटलं आता जावं तर लागलं. गेले आईच्या उंबऱ्यातच, आई मला विसरच पडला, आई माझ्या हातून फार चूक झाली, मला मला ध्यानच राहिलं नाही वर यायचं परत सांगायचं. लोकं फार जायचे ना वर, मग मला जायलाच मिळालं नाही.
हं.
आई म्हणलं अगं ते राहू दे, पण एक इंच पण पाणी कमी झालं नाही.
बापरे!
बापरे!
आईने माझी किती म्हणजे दाटायचं सोडून
हं.
हो, म्हणजे आई तुमच्यावर रागवत नव्हत्या, पण ह्या निमित्ताने आईंनी परीक्षा घेणाऱ्याची पण कशी परीक्षा
माझी
आणि आणि दाखवून दिला चमत्कार.
घेतली. <laughs>
<clears throat>
<chuckles> हरिओम. <chuckles>
आता आता याच्यापुढे तुम्हाला ते एक दोन महिन्याच्या बाळाची बाधा झाली होती, तो काय प्रकार होता नातीच्या बाबतीत तुमच्या?
फार नातीचं तुमच्या.
आमच्या घरात अशीच काही बाधा घुसली होती, पण ती आमच्या नातीला फार त्रास द्यायची लहान असताना, छोटी होती, महिन्याची असताना दहा ती खाली झोपायचीच नाही, खाली झोपायचीच नाही. आणि दोन तीन तक्के लावून जरी पलंगावर झोपवले तरी तिला ती बाया पाडून द्यायची खाली. तर मग मी आईंना इथं समजलं मिरजेला, तर आई आठ दिवसासाठी का दहा दिवसासाठी जळगावला आल्या. तर आमच्या घरी चतुर्थीचा सत्संग व्हायचा आईने ठरवल्याप्रमाणे. तर त्या दिवशी आई आल्या आणि म्हणजे आठ दिवसासाठीच आल्या होत्या, चतुर्थी आली मध्ये, तर आई आल्या होत्या. तर आई आल्या तर बाहेर मंडप होता, तर आल्या आल्या आई मंडपात बसल्या, सगळे लोक आलेले होते. तर प्रवचन वगैरे झालं, काही झालं, चहा पाणी झालं, सगळं झालं. सगळे लोक आईच्या मागे लागले, आई केव्हा जाता, कशा जाता, रिक्षा आणू का अमुक. आई म्हणे नको, मला सीताशी थोडं बोलायचं आहे म्हणे. मग आई आतमध्ये आल्या. आल्या तर मी आईंना सांगितलं, आई काही नाही म्हटलं, ही मुलगी खाली झोपतच नाही आहे, बाकी काही नाही हिचा त्रास म्हटलं, ही खाली झोपली का ओरडते, नुसती रडते आणि काय ते मला काही माहीत नाही. आईना तर लगेच घरात दिसून गेलं. आई म्हणे उद्या सकाळी तू ये माझ्याकडे नऊ साडेनऊला येशील ना? म्हटलं हो येते. दुसऱ्या दिवशी गेले मी. तर मग आई म्हणे आठ दिवस त्या रूममध्ये त्या मुलीला घेऊन जाऊ नको आणि काहीतरी म्हणजे महामृत्युंजय जप वगैरे करायचं आणि आठ दिवसांनी सांगितलं की नंतर मी सांगेल तसं करायचं म्हणून. तर आठ दिवस त्या आम्ही तिला नेलंच नाही, पण आईच्या पायाखाली मी जे कपडे टाकायचे आई आल्यावर पायाखाली द्यायची. ते त्या कपड्यामध्ये आल्या आल्या मी गुंडाळून तिला झोपवलं तर तीन तास ती काही उठली नाही. आमच्या घरचे सगळेच म्हणायला लागले, माताजीने क्या जादू किया बोले, जिको बच्ची अच्छी सो गई बोले. तर आईने त्या बाधाला बांधलं आणि आम्हाला काही सांगितलं ते ताट वाढून काही चौफुलीवर ठेवायचं आणि परत फिरून बघायचं नाही. त्यानंतर ती बाधा गेली आमच्या घरची.
हं.
अशीच बाधा तुमच्या बहिणीच्या मुलीलाही झाली होती. तो काय प्रसंग होता?
त्या दिवसात माझी बहिणीची मुलगी माझ्याकडे होती, कवारीच होती ती. त्यांच्या घरात दोन तीन पिढीच्या आधी कोणी एक मुलगी, म्हणजे तिची आत्या म्हणा का कोणी अशी ती वारलेली होती. तर तिची आत्मा त्यांच्या घरात राहायची. त्यांच्या घरात मुलींना सगळ्यांना त्रास व्हायचा, तर हिला पण त्रास व्हायचा. पण काही आत्मा चांगली असेल ते आम्हाला माहीत नाही. पण ती ध्यान इतकी करायची की ध्यानामध्ये तिला सगळं वगैरे काही दिसायचं. तर आम्हाला काय वाटलं ध्यानच लागतंय तिचं. आई म्हणे तिला ध्यान नाही आहे म्हणे, तिला आणतो माझ्या घरी. तर आईंच्याकडे नेलं तर आईने तिची मानगूट धरली मागून. मानगूट धरल्यानंतर तिचं तोंड इतकं लाल झालं गंधासारखं. ती बाधा आईने तिथंच धरली आणि तिला बांधून ठेवली. मग आईने सांगितलं हिच्या आईला सांगा, लहान एक गरिबांना कोणाला साडी चोळी एक ताटभर भोजन मिठाई काही द्या, काही नाव सांगितलं, मंत्र सांगितलं आईने, ते करा आणि त्या गरिबांना द्या म्हणून. तर तिची ती सुटका त्यामुळे झाली.
तुमचा याच्यानंतर जो एक अनुभव आलेला आहे गंगा अवतरण, तो पण तुम्हाला आम्हाला जरा सांगा जरा.
मला असे आतून अनुभव जास्त यायचे ना, तर माझ्या मनात फार हौस यायची की कधी ध्यानाला बसते आणि कधी बघते म्हणून. अक्षय तृतीयाचा दिवस होता, तर आई पहाटे पाचला मला घ्यायला आल्या आमच्या घरी की तू येते ना म्हणे. पहिल्या दिवशी विचारलं होतं, म्हटलं हो येते. म्हणे मी गाडी घेऊन तुमच्या घराकडूनच जाणार, तर तू तयार राहा म्हणून. तर पाच वाजता पहाटे मला घेऊन आई गेल्या. रिंग रोडवर कोणाच्या घरी सत्संग होता, तर सत्संग होता तर आम्ही गेलो. गेल्या माझ्या आतून श मनात इतकं व्हायचं की आज नवीन काहीतरी दिसायला पाहिजे, आज काहीतरी नवीन दिसायला पाहिजे, हेच मनात असायचं. तर तिथं गेल्या गेल्या जो मला भ्रसरिका लागल्या, तर आईंच्या ठिकाणी तर मला वरून गंगा वाहता दिसते आणि आई स्वामीजींचा फोटो होतो तिथे मला मोठी ज्योत दिसते. तर ज्योत होती आणि वरून इतकी खळ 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 गंगा वाहत खाली येते जोराने, आणि मध्ये ते एक स्त्री एकदम डार्क गुलाबी साडी घातलेली ती नाचते. म्हणजे ये गंगा ही है, ये गंगा अवतरण है ना, ऋषिकेश का ही दर्शन होना चाहिए. गंगा तो हम ऋषिकेश क्यों जाए, ऋषिकेश तो यहीं पर ही है. आणि जो भ्रसरिका लागल्या जो भ्रसरिका लागल्या तर मी खाली येऊ शकले नाही ध्यानातून. शेवटी आईने डोक्यावर हात ठेवला, सीता नीचे उतर, सीता खाली उतर, सीता खाली उतर. तेव्हा मग माझी थोडीशी ध्यानातून खाली उतरण्यात आलं.
मग त्याच्यानंतर आई काय म्हणाल्या तुम्हाला?
मी म्हटलं की आईना म्हटलं, देखो माता जी, मैं बोले अभी गंगा इतनी जोर से आ रही थी ऊपर से कि बस मैं बोल देखो, आणि स्वामी जी की जगह तो बड़ी जोत लग रही थी, इतनी जाड़ी ऐसे.
वा, म्हणजे गुरूंच्या चरणांवरती साक्षात गंगे गंगा अवतरण होतं, हा अनुभव आपण.
एकदा ध्यानामधून आई चार पाच फूट वर झाल्या मांडी घातलेल्या, आणि आईच्या अंगठ्यातून गंगा वाहते धार अशी.
हां.
मैं बोली ये गंगा तो अपने घर में ही है और हम ऋषिकेश क्यों जाएं, हरिद्वार क्यों जाएंगे, ये गंगा तो माताजी के चरणों में बहती है. मग आईंचे चरण नेहमी धुवायची मी घरी जाताना. आईंच्या घरी गेले की परात आणायचा आतून, तांब्याभर पाणी आणायचा, जग आणायचं, त्या आईंचे पाय धुवायचे, जग भरायचं आणि पोट भरून पाणी प्यायचं.
वा, खरंच तुमचे अनुभव जितके ऐकावेत तितके अधिक दिव्य आणि अधिक अलौकिक असे हे अनुभव आहेत. आता मला तुम्हाला पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचा एकदा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यानंतर काय घडलं?
हरिओम.
पण आता पुन्हा एकदा आपल्याला वेळ झाली इथे थांबण्याची. भेटूया पुढच्या भागात. साधकांना माझा एक प्रश्न आहे की आई आणि दायमाताई यांची जी आईंनी जी परीक्षा घेतली होती किंवा दायमाताईंनी आईंची जी परीक्षा घेतली होती, तर त्यामध्ये नेमकं काय घडलं आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर सांगा. भेटूयात पुढच्या भागात. हरिओम.
हरिओम.